त्याचबरोबर आताच भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे की शिवसेनेचा महापौर बसायचा असेल तर शिवसेना शिंदे गटाने उद्धव ठाकरेंना पाठिंबा द्यावा आणि या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं मुंबईत शिवसेनेचा महापौर बसेल.
देखिए, पार्टी डिसाईड करेगी. पक्ष जो आहे भारतीय जनता पक्ष कोणत्याही परिस्थितीमध्ये महापौरपद सोडणार नाही. ते शिवसेना प्रमुखांचे फोटो वगैरे राजकीय स्वार्थासाठी वापरतात, तसं असतं नसतं तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडली नसती. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रात निर्माण करून दिलं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व, त्यांचं अस्तित्वच नव्हतं काही, ते अस्तित्व बाळासाहेबांनी निर्माण करून दिलं आणि त्याच बाळासाहेबांचा पक्ष <coughs> तुम्ही फोडलात आणि शिवसेनेशी काडी मात्र संबंध नसलेल्या एका व्यक्तीच्या हातात ठेवला. बाळासाहेबांचा धनुष्यबाण तुम्ही नामर्दांच्या हातात दिलात. अशा भारतीय जनता पक्षाकडून कोणती अपेक्षा करणं चुकीचं आहे.
नाही राऊतसाहेब, तुम्ही म्हणालात की पक्ष निर्णय घेईल शिंदेचा पाठिंबा घ्यायचा की नाही.
राऊत साहेब,
काय करायचं यापुढे?
येस, म्हणजे
शिंदेचा पाठिंबा घेणार नाही.
हा ते हवं की पक्ष विचार करेल की आजही ती भूमिका आहे.
एवढे एवढे शिवसेनेवरती वाईट दिवस आलेले नाही. सत्ता मिळाली नाही म्हणून आमचा जीव तडफडत नाही, आम्ही कळवळत नाही, बरं का. भारतीय जनता पक्षाला जी सत्तेची राक्षसी हाव सुटलेली आहे ती तुम्हाला दिसते आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी निवडणुका लढवल्या, जिंकल्या पैशाचा वापर करून, हा काय बाळासाहेबांचा विचार नव्हता. बाळासाहेब असं म्हणायचे, अगदी स्पष्ट बोलायचं तर, अशा प्रकारचं राजकारण जेव्हा त्यांना घृणा यायला लागली, यांच्यापेक्षा वेशा परवडल्या म्हणायचे. हा बाळासाहेबांचा शब्द आहे आणि ते रेकॉर्डवरती आहे.
नाही पण राऊतसाहेब तुम्ही म्हणालात,
राज ठाकरे यांनी ट्विट केले आणि पोस्ट केली होती, त्याच्यात ते म्हटलेत की आत्ताच्या आरपार राजकारणात थोडी लवचिक भूमिका आम्ही घेतलेली आहे, पण ती स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक फायद्यासाठी घेतलेली नाहीये. या
ठीक आहे. राज ठाकरे हे एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायला <coughs> सक्षम आहे आणि त्यांनी ते मांडली असेल, त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही.
नाही पण राऊतसाहेब त्या ट्विटमध्ये राज ठाकरे असं म्हणतात की भूतकाळात बाळासाहेबांनीही काही लवचिक भूमिका घेतल्या, पण मराठी माणसाचं प्रेम त्यांच्यावरचं तसूभरही कमी झालं नाही.
राऊत साहब, आज बाला साहब ठाकरे जी की
मला त्याच्यावर बोलायचं नाही. आज राज ठाकरे यांचा बाळासाहेबांवरचा एक अप्रतिम लेख आम्ही सामनामध्ये प्रसिद्ध केलेला आहे, तो जरूर वाचा.
सर, आज बाला साहब ठाकरे की जयंती है.
नाही, राऊत साहेब, मराठीत काही प्रश्न आहेत.
हाँ बोलिए आप, हाँ बोलिए.
राऊत साहेब.
ठाकरे जी की आज जयंती है. इस मौके पर भास्कर जाधव ने जिस प्रकार से अपनी प्रक्रिया व्यक्त की, प्रधानमंत्री ने भी ट्वीट किया सर.
देखिए, मुझे किसी ने क्या कहा मालूम नहीं, मैं इतना ही कहूँगा कि लोकमान्य तिलक के बाद इस देश में एक ऐसे व्यक्ति का जन्म हुआ महाराष्ट्र में, जिनका नाम बाल केशव ठाकरे. वो बाल गंगाधर तिलक थे, ये बाल केशव ठाकरे हैं, वो भी लोकमान्य थे और बाल केशव ठाकरे यानी बालासाहेब ठाकरे भी लोकमान्य रहे. बालासाहेब ठाकरे जी की ये जन्म शताब्दी वर्ष चल रहा है. आज पूरे देश से संदेश आ रहे हैं, जिसमें प्रधानमंत्री भी है हमारे. बालासाहेब ठाकरे के साथ उनका.